मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो विसापूरच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि राजा आणि चिमण्या दाखल झालेत बघा या विसापूरच्या मैदानामध्ये. अमित शेठ नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणताय, आजकाल दिसताय मैदानावरती?
आहे थोडं लक्ष घालायची वेळ आलेली आहे, त्याच्यामुळे येतोय.
हा, व्यवसाय सांभाळून सर्व करताय, सर्व काय करताय?
सगळं सगळं व्यवसाय जिथले तिथं सांभाळून सगळं.
नियोजन कसं असणार आहे, कसं काय?
आज घरची गाडी आपली, घरची गाडी.
घरची गाडी. बरेच दिवसापासून नियोजन चाललेलं की घरची गाडी पळवावी, आज प्रथमच पळते का कसं काय?
हो. नाही नाही, पहिले काजडला पळालेली आहे, तिथं दोन नंबर केलाय.
बर
त्याच्यानंतर न कासेगावमध्ये एक नंबर केला होता आणि त्याच्यानंतर आज तिसरं मैदान.
बर. आज मला वाटते चिमण्याला घेतल्यापासून पहिल्यांदाच
पहिलंच
पहिलाच
घरची जोडी पळते.
पहिलंच
मैदान आहे.
हा दादा, कोरेगावला जरा सुट्टीला हे झालं, जरा निराशा झाली का थोडीशी?
चिमण्याला घेतल्यापासून पहिलं. हो. निराशा नाही, आपण संयमाने खेळणारे लोक आहेत.
हा, नाही,
निराशे बिराशा काय नाही. आज हारे उद्या जिते, प्रत्येक जण जिंकण्यासाठी येत असतो, त्याचप्रमाणे खेळत राहायचं.
बरोबर. आणि शाकीरभाई पण आहेत. काय विश्रांती विश्रांती घेता का नाही? परवा परवा मैदान झालं, परवा या गुलाल घेतला तिकडे, काय?
हो, तिकडं सम्राट होता परवा, आज इथं चिमणी सम्राट आहे.
हा, बर. काय एवढा कुठनं फिटनेस एवढा मेंटेन कसं काय राहतो काय? हा, कशी केवढी म्हणजे एक म्हणताना नंदींची सेवा करता तुम्ही आणि त्यांच्यापासूनच ताकद मिळते म्हणावं लागेल.
हा. बर.
काय सांगाल या नंदींविषयी, काय सांगाल? म्हणजे एक वेगळीच ऊर्जा आपल्या शरीरामध्ये संपन्न होते म्हणावं लागेल.
अं, जाईल तिथं त्या मैदानात आपल्याला गुलाल गुलाला ठेवते, ते नाराज नाही करत.
बरोबर.
एक न एक नंदी आपला फायनलला राहते. असं कोणत्याच मैदानी आपण बिगर गुलाला त्या मैदानातून आलो कुठेच नाही.
बर. आणि काल मी एक बाईट पाहिली, काय कुठला अजून एक नंदी कुठला खरेदी विक्री झाली, कुठला नंदी काय?
आपलं हा
ते बादल आहे आपल्या.
बादल. बर, तुमच्या तिथलं आहे का बादल?
हा, बारका वासरू.
आपणच दिले.
बर बर बर. काय मग बाकी व्यवस्थित चाललंय ना कसं काय? म्हणजे मैदान छत्रपती संभाजीनगरला गावी वगैरे कधी जाते कसं काय?
हा, ते मैदान झाल्यावर जाणार.
मैदान झाल्यावर म्हणजे तुमचं असं असते का की बाबा आलं तर दहा ते पंधरा दिवस सगळी मैदान करायची आणि मग जायचं?
हा हा.
बर. अमित शेठ, आता मोठी मैदान येत आहेत आता, म्हणजे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या मैदानाकडे असतं म्हणजे पेडगावकरांचं हिंदकेसरी मैदान, कशा रीतीने नियोजन वगैरे तयारी वगैरे सुरू झाली का?
हो हो, तयारी सुरू आहे. आता एक दोन तीन बैल आहेत आपल्या डोक्यात, ते दोन तीन गाड्या हाणून बघणार आहे आपण.
बर. हम्म.
त्याच्यात व्यवस्थित जी गाडी पळेल ते नियोजन आपलं पेडगावला राहील.
बर. जीत काय स जीत पराभवातनं शिकायला मिळते आपल्याला, पराभवातनं काय म्हणजे शिकायला काय मिळते एक्झॅक्टली?
हो, पराभवातनं एकच शिकायला मिळालं की जिथं आपण गडबड करत नव्हतो तिथं नेमकी गडबड झाली तिथं फक्त नियोजन व्यवस्थित लावून पुढचा खेळ खेळला तर आपलं यश कोणीच हिरावून नेऊ शकत नाही.
हा, हा. बरं.
आणि त्या गोष्टीला कारणीभूत आपली बैल नसून आपण स्वतः आहे.
बरं.
त्याच्यामुळे ती चूक मान्य करायची आणि ते सुधारून पुढं आपलं व्यवस्थित मैदानाचे नियोजन करून खेळायचं.
आणि दादा मी आलेलो सकाळी त्यावेळेस दोन्ही बैल अशी थांबलेली, अशी समोरासमोर थांबलेली आणि चिमण्या आणि राजाचं म्हणतात ना बंधू प्रेम म्हणतात ना त्या पद्धतीचं दिसत होतं.
हो. हो हो हो.
कारण एक प्रकारे प्रेमानं त्याला प्रेमानं त्याच्या म्हणजे डोक्यावरती चाटत होता तो की काय म्हणजे एक वेगळंच प्रेम आहे त्यांचं दोघांचं.
काय एका दावणीचे भाऊ भाऊ आहेत, परत शाकीर भाई, नवाब भाई, हबीब भाई, सगळेजण हे आपले सख्खे भाऊ आहेत.
हा. हा. बरं.
त्याचप्रमाणे एका दावणीचे आहेत, तसं प्रेम लागणार, जीव लागणार.
तसं ह्याला आपलं मुक्या प्राण्यांना जनावरांना पण कळतं का, म्हणजे आपल्या कसं माणसात कसं भाऊ आहे बाबा माझा हा भाऊ आहे, त्यांना पण कळतं का?
कळतं कळतं कळतं. हो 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 कळतं कळतं, शंभर टक्के कळतं.
हा.
आपलं ते जनावर आहेत म्हणून त्यांना मन नाही अशातली थोडी गोष्ट आहे.
हा.
आपण अपेक्षा ठेवू शकतो त्यांच्याकडून, तर मन का नसणार आहे त्यांना, त्यांना बी कळतंय ना, त्याप्रमाणे चालू आहे त्यांचं.
बरोबर.
शाकीरभाईंच्या शर्ट
नाही ते झालं आता, ते झालं, तो प्रश्न जुना झाला आता. शाकीर भाईचं म्हणजे लकी शर्ट आहे तो.
हो,
आणि आता सध्या आता खरेदी तर केली, मोठी खरेदी केली, कसं काय म्हणजे रिस्पॉन्स कसा पाहताय म्हणजे चिमण्या ज्यावेळेस खरेदी केल्यापासून पळ कसा वाटतोय त्याचा?
आहे तसंच त्याच्या रेंजला पळतोय तो, त्याच्यामध्ये काय फरक नाही आहे.
हा. हम्म.
जी अपेक्षा होती त्याप्रमाणे त्याचं चाललेलं आहे सगळं.
बर.
आणि काय होतं, आज बैल पळतोय, उद्याचं आपलं नशीब, उद्याचं आपण बी आहे का नाही हे नाही सांगू शकत.
बरं. शंभर टक्के.
तो तर एक नंदी, तो आपल्या नशिबात होता, आपण घेतला, पळतोय तो खुश आपण.
दाजी कायम असतात.
दाजी.
नमस्कार. काय म्हणताय आज काय अपेक्षा राहतील जोडीकडून? आज चिमण्या आणि तुमचा घरचा साज म्हणजे शंभू पळणार आहे.
जोडी पहिल्यांदा पण दोन मैदानं पळवली, गाडी चांगली पळाली.
कासेगावला पण ही जोडी पळलेली, आज काय अपेक्षा राहतील काय?
हो, हीच गाडी पळाली. आज आपली आहे तुमच्या आशीर्वादाने चांगलं गोल्याला चार.
हा, गुलालाची अपेक्षा. बर. मित्रांनो हे होते शाकीरभाई, अमित दादा आणि दाजी आणि चिमण्या आणि शंभू पळणार आहे आज. आणि राजा आणि राजान कोण पळणार आहे?
राजन रायना.
रायना. हा, किरण आप्पा यांचा रायना पळणार आहे.
शंभूचं चिमण्याचं नियोजन दाजीनच लावले.
होय का, दाजींनी केले का पायऱ्या? अरे वा, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. चला.
धन्यवाद.